नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 2 दिवसात महागाई भत्ता वाढणार, पगारात होणार इतकी वाढ. 12 मार्चला जाहीर होणार अंतिम निर्णय. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने येत्या बुधवारी म्हणजेच 12 मार्च रोजी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत वाढ करणार असल्याचे जाहीर केलेले आहे. सरकारच्या या निर्णयाने 1.2 करोडहून अधिक कर्मचारी वर्गाला आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. येत्या बुधवारी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. त्यानंतर महागाई भत्त्यात एकूण किती टक्क्यांनी वाढ होणार हे जाहीर करण्यात येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वर्षातून 2 वेळेस वाढवला जातो. सरकारी कर्मचाऱ्यांचा हा भत्ता 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून वाढवला जातो. यात सरकारने कोणत्याही दिवशी घोषणा केली तरी त्याची अंमलबजावणी मात्र आधीपासूनच केली जाते. सरकार यात 3 टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवण्याची दाट शक्यता आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ दिसण्याची शक्यता आहे. वाढत्या महागाईच्या दरानुसार आता हा भत्ता वाढविण्यात येणार आहे. याबाबत निर्णय येत्या बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार आहे. त्यामुळे आता लवकरच सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे आणि याची अंमलबजावणी जानेवारीपासूनच होणार आहे.